मिरजचा छोटा पैलवान मुंबईच्या फॅशन शोमध्ये झळकला. पैलवान जेसन होळकर याला गेस या अमेरिकन ब्रँडसाठी रॅम्पवॉक करण्याची संधी. मुंबई येथील हॉटेल JW Marriott या पंचतारांकित हॉटेलमध्ये 24 ऑगस्ट 21 रोजी ज्युनियर फॅशन शो पार पडला. यामध्ये देशभरातून 80 मुलांची निवड करण्यात आली होती. ज्युनियर्स ब्रँड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हा ज्युनियर फॅशन शो आयोजित केला होता. Emporio Armani, Guess Kids, Levi's, Zoop Titan या नामांकित ब्रँडसाठी रॅम्पवॉक झालं. मिरजेच्या जेसन होळकर याला गेस या अमेरिकन ब्रँडसाठी रॅम्पवॉक करण्याची संधी मिळाली. पैलवान जेसन हा 12 वर्षाचा असून कुस्तीमल्ल आहे. मिरजेच्या कोरे तालीममध्ये तो वस्ताद मल्लू पाटील यांच्याकडे सराव करत असून महाराष्ट्र आणि कर्नाटकची अनेक मातीतील व मॅटवरील मैदाने तो लहान वयातच खेळत आहे. मातीतून थेट पंचतारांकित हॉटेलच्या रॅम्पवरती चालून जेसनने अनेक कुस्तीपटूंसाठी आणि क्रीडापटूंसाठी एक आदर्श उदाहरण स्थापित केलं आहे आणि त्यांना मॉडेलिंगच्या जगात संधी शोधण्यासाठी प्रेरणा दिली.
नमस्ते, मी आशिष होळकर, जेसन होळकरचा वडील. आज आपणा सर्वांना सांगण्यासाठी मला खूप आनंद होत आहे की आमचा मुलगा जेसन याचं मुंबई या ठिकाणी मॉडेलिंग शोसाठी, ज्युनियर मॉडेलिंग शोसाठी सिलेक्शन झालं होतं आणि त्यासाठी आम्ही गेले काही दिवस मुंबईमध्ये होतो. JW Marriott hotel या ठिकाणी ज्युनियर फॅशन वीक हा ज्युनियर मॉडेल्सचा कार्यक्रम पार पडला. ज्युनियर्स ब्रँड ह्या कंपनीने हा शो आयोजित केला होता. या शोसाठी मुंबई आणि मुंबईच्या बाहेरून भारतभरातून साधारण एक 70-80 मुलांनी छोट्या मॉडेल्सने आपलं सादरीकरण केलं, ज्यामध्ये अनेक नामांकित ब्रँड्स त्या ठिकाणी होते. लिवाईज, आर्मानी, टायटनचं काही ब्रँड्स होते, अनेक लक्झरीस ब्रँड होते, नायकी होते, पोलो, अशा अनेक मोठमोठ्या ब्रँडचं त्या ठिकाणी रॅम्प वॉक झालं. आणि ह्या रॅम्प वॉकवरती जेसनला गेस ह्या आंतरराष्ट्रीय ब्रँडसाठी रॅम्प वॉक करण्याची संधी मिळाली. गेस हा ब्रँड अमेरिकन ब्रँड असून जेसनला गेस ह्या ब्रँडसाठी त्यांनी सिलेक्ट केलं आणि जेसन याने ह्या ब्रँडसाठी रॅम्प वॉक केला.
आपणास सांगायला मला आणखी आनंद हा होतोय की जेसन सातवीत शिकत आहे अल्फोन्सा स्कूल मिरज या ठिकाणी आणि याचबरोबर तो कुस्तीपटूही आहे. गेले काही दिवस, काही एक वर्ष दीड वर्ष तो चांगली कुस्ती करत आहे आणि मातीतली कुस्ती करत आहे. मिरजेमध्ये कोरे तालीम या ठिकाणी वस्ताद मलगुंडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पैलवान युवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तो कुस्ती करत आहे, सराव करत आहे. आणि <clears throat> लहान वयामध्ये व्यायाम आणि आपलं शरीर जपणं ह्या गोष्टींकडे त्याचं लक्ष लावण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आणि त्यामध्ये काहीसं आम्हाला यश मिळालेलं आहे. त्याबद्दल आम्हाला खरंच आनंद होत आहे. आणि मिरजेच्या परिसरामध्ये आणि कर्नाटकातल्या काही मैदानामध्ये गेले काही दिवस मातीतील मैदानं जेसन खेळतोय आणि शालेय स्पर्धेमध्ये मॅटवरची पण कुस्ती करतोय. आणि अशा ह्या कुस्तीपटूला एका मिरजसारख्या आपल्या छोट्या शहरातून मुंबईसारख्या पंचतारांकित हॉटेलमध्ये रॅम्प वॉकसाठी संधी मिळते ही एक मोठं यश आहे. आणि यासाठी आम्हाला ज्या ज्या लोकांनी सहाय्य केलेलं आहे त्या सर्वांचा आम्ही आभार मानत आहे. आणि यावेळेस मी एक गोष्ट सांगू इच्छितो की मातीतला पैलवान मुंबईच्या रॅम्पवरती चालला आणि हे एक मोठी गोष्ट आहे. आम्हाला खूप आनंद आहे. धन्यवाद.